वर्षानुवर्षे घरात मंत्रिपद आणि आमदारकी असून देखील जे मोहिते पाटलांना जमलं नाही ते खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी त्यांच्या खासदारकीच्या पहिल्या टर्ममध्येच करून दाखवलं आहे. खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी अनेक योजना या मार्गी लावल्या आहेत. त्यातच माळशिरस तालुक्यातील कायम दुष्काळी असणाऱ्या सोळा गावांना आता पिण्याच्या आणि सिंचनाचा पाण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. कृष्णा खोरे विकास महामंडळाच्या बैठकीमध्ये या योजनेला तांत्रिक बाबी तपासून मान्यता देण्यात आली आहे. लवकरच माळशिरस तालुक्यातील सोळा गावांचा दुष्काळ हटणार आहे असा आशावाद खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी व्यक्त केला आहे. कृष्णा खोरे विकास महामंडळाच्या कार्यकारी समितीची बैठक पुणे येथे नुकताच पार पडली. या बैठकीमध्ये माळशिरस तालुक्यातील सुळेवाडी, बचेरी, शिंगोनी, कोथळे, फडतरी, लोंढे, मोहितेवाडी, बांब, जळबावी, गारवाड, मगरवाडी, पठाणवस्ती, तरंगफळ, काळंबवाडी, कोळेगाव, पिलीव आणि चांदापुरी ही गावे उपसा सिंचन योजनेद्वारे लाभ देण्याकरता शासनाच्या वतीने आर्थिक तरतुदीकरता कार्यकारी समितीच्या बैठकीत मान्यता देऊन शिफारस करण्यात आली आहे. आता शासनाची पूर्वमान्यतेसाठी प्रस्ताव मुख मंत्रालयात सादर केला जाईल आणि लवकरच मान्यता मिळेल असा विश्वास खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी व्यक्त केला आहे. अकलूजच्या मोहिते पाटील कुटुंबात वर्षानुवर्षे आमदारकी आणि मंत्रिपद त्यांच्याकडे होते, मात्र त्यांच्या हक्काच्या गावात ते पाणी देऊ शकले नाहीत. मात्र माढा लोकसभेचे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी मतदारसंघातील सर्वच पिण्याच्या आणि उपसा सिंचन योजनेच्या योजना या मार्गी लावल्या आहेत. त्यातच माळशिरस तालुक्यातील या सोळा गावांना आता पाणी मिळण्याची शक्यता निर्माण झाली आहे.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. वीस एच पी ते एकशे वीस एच पी पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर पंचावन्नचे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ, हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.